When star falls into the sky and summer was alive, going to the end of time, I can see the deadline. Eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं भावीस कुकिंगमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या तसेच मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा आम्हाला सुखसमृद्धीचे व आनंदाचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजच्या या शुभ दिवशी मी माझे कुकिंग चॅनल चालू करत आहे आणि मी नेहमी घरामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवत असते आणि माझा नेहमी एकच प्रयत्न असतो की कमीत कमी साहित्य वापरून मला चवदार पदार्थ कसा बनवता येईल. जर तुम्ही नवशिके असाल तरीसुद्धा तुम्ही माझे व्हिडिओ बघून खूप छान असा स्वयंपाक करू शकता. माझ्या या चॅनलद्वारे मी तुम्हाला वेगवेगळे पदार्थ तसेच आपण रोजच्या ज्या भाज्या करतो त्या वेगवेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे. जर माझ्याकडून हे पदार्थ करताना काही चूक झाली तर तुम्ही मला समजून घ्याल अशी मी अपेक्षा करते आणि तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे सांगू शकता किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीमध्ये कुठली भाजी कशा प्रकारे करतात ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगू शकतात. मी बनवलेले पदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर मी दाखवलेली रेसिपी तुम्हाला आवडली तर तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमचे मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्यासोबत सुद्धा शेअर करा. आज मी गुढीपाडवा विशेष एक थाली बनवलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जाऊन नक्की बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच मी पुरण हे झटपट आणि चटपट कसं बनवायचं याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे आणि याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हे दोघे व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुम्हाला ही माझ्या रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. चला तर मग भेटूया आता रेसिपीमध्येच.